भुदरगड मनसेची सौंदत्ती यात्रेसाठी मुदाळच्या 50 भक्तांना मोफत सोय. भुदरगड तालुका मनसे सौंदत्ती यात्रेसाठी मुदाळ येथील 50 गरीब भक्तांना मोफत ने आण करण्यासाठी सोय उपलब्ध करून दिली आहे, अशी माहिती मनसे तालुकाध्यक्ष अशोक पाटील यांनी दिली.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सौंदत्ती येथील रेणुका देवीच्या यात्रेसाठी भुदरगड तालुक्यातील मुदाळ गावातील 50 गरीब भक्तांना मोफत ट्रान्सपोर्ट देण्यात आले आहेत. भुदरगड तालुका मनसे अध्यक्ष अशोक पाटील यांनी 50 भक्तांच्या प्रवासाचा खर्च उचलून त्यांना मोठा आधार दिला आहे. या मदतीमुळे 50 भक्तांचे पैसे वाचले असून गरीब रेणुका भक्तांनी मनसे अध्यक्ष अशोक पाटील यांचे आभार मानले, असे भक्तांनी महान कार्य प्रतिनिधी विजय बकरे यांना सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.